आज आपण मित्रांसोबत केला एकदम जबरदस्त पोपटीचा प्लॅन, एकदम शिंगा अंडी chicken. ये थांब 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 थांब, असा नाही, पहिलेपासून बघ.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज तुम्ही थोडासा फिशिंग बघून थोडासा भरपूर दिवस झाले नुसतं फिशिंग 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 झालं आहे. एकविराची पालखीची व्हिडिओ बघितली असेल, लगेच आज पोपटी, थंडीचा सीझन सुरू झाला बोलल्यानंतर चालू होतं ती पोपटीचा सीझन. पोपटी, आज पोपटी सगळं कलमुसरे गावामध्ये आणि कलमुसरे गावाचा तलाव, ज्याच्यात आपण नेहमी व्हिडिओ टाकतो दरवर्षी, पूर्ण गाव उतरतो तलाव. आणि इकडं आहे आपलं शिवमंदिर. तर बघू आपली माणसं सोबत असते ती येत आहेत, कोण कोण आहे सोबत ते तुम्हाला दाखवीन, बघायला भेटेलच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, पूर्ण आजचा काय प्रोग्राम असणार आहे तो. तर चला आता सामान काय काय घेतलंय ते पहिला बघा, नंतर दाखवतो आपल्यासोबत कोण कोण आहे. शिंगा घेतून पहिला सुरुवात शिंगांशी, कारण पोपटीला पहिले शिंगा. हे शाला सुटले यांचे काय रे, 2 किलो शिंगा. हे बघताय तुरीच्या शिंगा आणि इकडचे घेतल्यात वालाच्या. तिकडं कोण चवळीच्या शेंगा. हा मावशी 1 किलो दे. चला chicken Popti बोलल्यानंतर पहिली सुरुवात आपली chicken, पहिली शिंगांशी झाली सुरुवात. आता करू chicken, ते बारीक बारीक त्याचं पीस करून घेऊ आपल्या पोपटी लागणार आहे. पहिला माणूस आलाय आपला पिल्या. पिल्या काय जेवण असं वाटतंय तू काहीतरी नवच जेवून चाललास, नारळ सोडा चाललास. आम्हाला वाटतं नारळी पौर्णिमा आहे, नारळ सोडा चालला एकदम तयारी करून. पिल्याने सामान आणलाय. तुझा बॉस काय म्हणजे तू त्याला बॉस मानतस? मामूस. आणि ही दुसरी दोन माणसं आली. तर बघताय अशी सोबत मंडळी, अजून दोन माणसं आपली येवाची आहेत बाकी. सामान घेऊन चाललो ते आता लोकेशन पहिला शोधतो, लोकेशन भेटला का काम 25. आपल्या पोपटीला सुरुवात. साखरपुड्याला आवरी माणसं नसणे आवरी पोपटीला जमत्या. समोर आपला आजचा लोकेशन, जिथं आपला आजचा कार्यक्रम असणार आहे, अशी आपली मंडळी. पहिला पेंडा आम्ही हा पोपटी अडी नाही थोडासा, कारण थोडासा जागा ओलसर आहे त्याच्यामुळे थोडासा पेंडा टाकतो, जेणेकरून त्याच्यावर चटई टाकून बसायची एक वेगळी मजा येईल. chicken आपला मस्त एकदम साफ धुवून घेतलाय. एकदम 4-5 पाण्याने धुवायची काही गरज नाही, मग 4-5 पाण्याने धुवून त्याला काय अर्थ नसतं, मग सगळा त्याचा जो मेन किस आहे तो निघून जाईल.
तर बघताय समोर आपला आता मस्त सगळा मिक्स, म्हणजे सगळे मसाले टाकून, पूर्ण इन्ग्रेडियंट्स टाकून आता ते एक आपलं मस्त एक तयार झालं आहे. म्हणजे चिकनचा बेस, जो मेन बेस लागतं, तो तयार झाला आहे. आता तो आपण भरणार आहोत डब्यामध्ये. थोडा वेळ मॅरिनेट करून असंच ठेवू, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस. आपण एके साईडला आहे ना, आता बघितलं असेल की मस्त मॅरिनेट करत ठेवला आहे आपला chicken. आणि chicken मॅरिनेट करत ठेवलं जोपर्यंत होतंय, म्हणजे 10-15 मिनिटं ठेवलं आहे, तोपर्यंत आपल्या भरपूर गोष्टी असतात. म्हणजे जसं डब्बा आणले तर आपण डब्बा दाखवतो तुम्हाला, डब्बा जमवायचे. परत त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा पोपटी लागतं तो म्हणजे मामोट्याचा पाला. तो मामोट्याचा पाला कुठं भेटते आणि कसा आणायचा तो मी तुम्हाला दाखवतो. हा बघताय बांध आहे आणि बांधाला पूर्ण मामोट्याचा पाला आहे. मी एकदा दाखवतो तुम्हाला पाला कसा असतं. हा मामोट्याचा पाला, या पाल्याला एक वेगळाच म्हणजे जबरदस्त सुगंध असतो. पोपटीचा पूर्ण गेम असतो, म्हणजे पोपटीची पूर्ण टेस्ट अवलंबून असतं ती या पाल्यावर. या पाल्याचा स्वाद बोलतात ना, एक टेस्ट त्या पोपटीला चढतं, त्या चिकनला चढतं आणि तेव्हा तो खायला मजा येते. एक साईडला आपली तयारी चालू आहे पूर्ण, म्हणजे आता सेटअप chicken पोपटीची. आणि इकडे दुसऱ्या साईडला बघताय ती फॉरेनर लोक, ती मोजिटोचा प्लॅन चालला आहे यांचा. तर आपण दोन डबे घेतलेत, एक चिकनसाठी आणि एक व्हेजसाठी, कारण आपल्याकडे व्हेज माणसं पण आज भरपूर आहेत. भरायला केली सुरुवात. सोबत समीर, समीर पाटील ब्लॉग्स हल्ली फुल फॉर्मला आहे. त्यांनी डबा भरायला घेतला हल्ली डायरेक्ट. पोपटीचा बोलतात ना, पाला मेन असतं, मामोट्याचा पाला, त्याची सुरुवात डबा भरायची. इथं पाल्याचा विचार केला तर पालाच पाला आहे आजूबाजूला, त्याच्यामुळे टेन्शन नाही, किती पण डबा टाईट भरा. एकावर एक लेअर असं बनवावं लागतात. म्हणजे सर्वात पहिला खाली टाकला तो मामोट्याचा पाला.
पाला टाकला, पाला टाकल्याच्या नंतर शेंगा, नंतर त्याच्यावर टाकला मीठ, त्याच्यावर एक लेअर दिला केलीचा पान. आता मस्त त्याच्यावर एक चिकनचा लेअर. chicken टाकल्यानंतर त्याच्यावरती दिला केलीचा पान, म्हणजे तो एक लेअर पॅक.
हे कुकरमध्ये टाक भाऊ, चल. दोन शिट्या ना बंद कर.
चला आपला आता बघताय chicken पूर्ण भरला आहे. आपण डायरेक्ट याच्यामध्ये म्हणजे फॉईलमध्ये वगैरे नाही घेतला, पाल्यावर डायरेक्ट केलीचा पान ठेवून त्याच्यावर डायरेक्ट chicken ठेवला आहे, जेणेकरून पाल्याचा म्हणजे मामड्याच्या पाल्याचा जो स्वाद पाहिजे, टेस्ट पाहिजे ती जास्त येते चिकनला, जास्त फ्लेवर येतो तो. तर त्याच्यावर आता आपण टाकणार आहोत केलीचं पान, म्हणजे तो पॅक झाला, दोन चिकनचे लेअर डायरेक्ट पॅक झाले ते. आता त्याच्यावर बाकीच्या गोष्टी म्हणजे जसे काय अंडे असतात, नंतर शेंगा असतात, वरती एक आपला अंड्यांचा वरचा लेअर. बघा कशी अंडी व्यवस्थित रचली एकदम. हा सगळा व्यवस्थित पूर्ण डब्बा भरायला लागतो, एक पूर्ण डब्बा असा व्यवस्थित रचायला लागतं एकदम दाबून. आता अंड्यांच्या वरती लावल्यात शेंगा, आपल्या टाकल्यात शेंगा. आता डबा आपण पॅक करायला घेणार आहोत, कारण डबा आपला पूर्ण जवळजवळ भरला आहे. शेंगा टाकल्यानंतर प्रत्येक लेअरवर मीठ टाकायचं असतं. आता आपला पूर्ण डबा भरून झालाय, फक्त शेवटचा लेअर म्हणजे आपला मामड्याचा पाला. तर असा हा chicken पोपटीचा डबा आम्ही भरलाय. तर बघताय कसा एकदम मस्त डब्बा आपला पॅक झाला, एकदम पॅक, जबरदस्त एकदम पॅक केलाय. आणि तो बंद, डबा बंद म्हणजे आपला हा chicken पोपटीचा डबा रेडी, डायरेक्ट आता आगीवर टाकायला रेडी झालाय. आता बघताय आपलं बाहुबली चालले ना आपलं डबं घेऊन. इथं ऑलरेडी पोपट्या झाल्या. भर उन्हाचे पोपटी बनवण्याचा उद्देश एकच की त्या पोपटीबद्दल व्यवस्थित तुम्हाला सांगता आलं पाहिजे, ती कशी बनवतात, कशी काय काय लागतं, त्या गोष्टी तुम्हाला दाखवता आल्या पाहिजे. म्हणून मी दिवसा पोपटी बनवते ना, नाहीतर पोपटीचा जो खरा फील आहे ना तो संध्याकाळीच येतो. म्हणजे संध्याकाळी कसं आहे तुम्हाला पोपटी पेटताना पण बाहेर दिसतं रात्री, मजा वेगळी असते संध्याकाळी. पण नाही, फक्त एक व्हिडिओ बनवायची का तुम्हाला व्यवस्थित गोष्टी दाखवायच्या म्हणून दुपारी. तर बघता इकडं आपले डबे झाकायला गेली सुरुवात, पेंडा.
इथं पेंडा पण भरपूर आहे आणि डायरेक्ट कडक ऊन आहे, त्याच्यामुळं पेटाला पण त्रास नाही होणार. एक एक कांडण पेटल तो. बघा, भर उन्हाचे आमची लागली पोपटी. आता आपण आग लावायला सुरुवात केली तर समीर, आता पेंडा टाकत टाकत किती वेळ थांबायला लागला आपल्याला?
असा धग देत आपल्याला 25-30 मिनिटं कंपल्सरी.
पेंड्यावर धग देत देत ना पेंडा टाकत
धग द्यावाचा, म्हणजे 25-30 मिनिटांना आपली पोपटी तयार.
तयार होईल ना. तर पेंडा पण जवळ आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
आणि पेंडवर आणि पाला याच्यावर पोपटी.
एक साईडला तिकडं बघताय आपले माणसं बसलीन. अशीच धक म्हणजे असाच आग आपला 20 ते 25 मिनिटं बोलतो कंटिन्यू देवाची आहे, त्याच्यामुळं पेंडा पण त्याच्यात 20 ते 25 मिनिटं थोडा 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 करून कंटिन्यू टाकायला लागेल. ही कशी पेंड्याची म्हणजे एकदम नॅचरल झाली ही गोष्ट. इथं आताच शेती वगैरे कापलेली आहे, नंतर आता पावसाळा संपल्यापासून लगेच इकडे शेती कापली जातं. त्याच्यानंतर मग इथं पेंडा पण भरपूर भेटतं, म्हणजे जागेवरच तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात. इथं पाला पण जागेवरच भेटतंय, इथं पेंडा पण जागेवरच भेटतंय, त्याच्यामुळं पोपटी लावणं जरा जास्त सोपा काम पडतं. बघता इकडं तिकडं आमची आता पोपटी आम्ही काढायला चाललो आणि ये साईडला काम चालू आहे मोजिटो बनवायचा.
येत.
आणि बाहेरची माणसं आणली मोजिटो बनवासाठी. ते बघा कसं एक एक दाखव रे, पॅक दाखव. पॅक म्हणजे मोजिटोचा पॅक आहे तो, तो पॅक नाही आहेत कारण सगळी इथं एक पण पिणारा माणूस नाही दिसत आहे. तर चला ते साईडला आपली पोपटी झालेली आहे, टाईम झालाय आपला, भरपूर वेळ झाला. जवळजवळ किती मिनटं आली सम्या? 30 मिनटं झाली, अर्धा तास झालाय. अर्ध्या तासानंतर आपल्या ती पोपटी आपली काढायची आहे, कारण कंटिन्युअसली आपण धग चालू ठेवली म्हणजे आग चालू ठेवली. हे बघताय समोर आपलं दोन्ही डबं. चला एक डब्बा काढलाय आपला आणि हा व्हेज डब्बा. याच्यात घे ना ते साईडला कोचक. जसा डुकर टांगून नेतात तसं आपल्या पोपटीचं डबं टांगून चालवलं. आता आपली chicken Popti, पहिले chicken Popti तुम्हाला मी बदलून दाखवतोय.
तर बघता या सीझनची आपली पहिली पोपटी आणि पोपटी जबरदस्त झालेली दिसते. पोपटीचा आस्वाद घेऊ. बघताय समोर पोपटी आणि मस्त मोजिटो बनवलं. काय वेगळाच आयटम झाला यो. तुम्हाला दुसरी दाखवली नाही, दुसरी आपल्याकडे पोपटी होती ती म्हणजे व्हेज. त्याच्यामध्ये रताळी शेंगा कोण अशा गोष्टी होत्या. पोपटी बोलल्यानंतर chicken पोपटीचीच मजा. तर ही आपली या सीझनची पहिली पोपटी आणि पोपटी जबरदस्त झालेली आहे. अजून टेस्ट नाही केली पण दिसते का भारी झाली असेल. शिजली चांगली शिजली दिसते, अंडी शिजली, शेंगा शिजल्या, एकदम परफेक्ट आहे. चला पहिला लेग पीस.
भारी
कडक
पाड भारी आहे, मोजिटो पण भारी आहे.
कडक चढलाय, म्हणजे मामोड्याच्या पाल्याचा फ्लेवर एकदम कडक आला, भारी आला. तिकडे व्हेज पोपटी पण चालू आहे. मजा नाही पण व्हेजमध्ये. ही मजा आहे ना, ही मजा इथं अशी बसून जाम मजा येते पोपटीला. जेव्हा पोपटी भारी होतं ना तेव्हा मजाच वेगळी असते खायला. म्हणजे नॉर्मली आपण एवढं chicken खाऊ नाही, मी तर नाहीच काय, नॉर्मली 1-2 पीस खातो, पण पोपटी भारी झाली, जोर घालली chicken वगैरे लागले, गपचूप गपचूप कधी हरक्या झाल्या माहिती पण नाही. हां त्यानेच बरोबर. व्हेज पोपटी काय जण कुकरमध्ये बनवतात ना,
हो हो,
मला मस्त होत कुकरमध्ये. व्हेज पोपटी आहे तिकडं का नाना, मस्त आली का पोपटी?
कुकरमध्ये पण चांगलं. कधी कधी कुकर फुटतं. मस्त छान झाले.
आणि
फोन केला माहिती.
आता झाला आटापलाय आमचा खाऊन मस्त व्हेज नॉनव्हेज दोन्ही पोपट्या एकदम उडवल्या. 4-5 जण खावाला ना एवढं 2 किलो chicken, तरी पण राहिलं एक जास्त 1-2 पीस राहिलं, ते पण राहणार नाही शेवटी. यो खाऊन लोळला आवरा घाला असेल. पोपटी उद्देश एवढाच का पोपटी भारी झालेली आणि सीझनची पहिली होती, त्याच्यामुळे खावायला आवड जास्त, इंटरेस्ट जास्त निर्माण झाला त्याच्यामुळे. तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली ते जास्त महत्त्वाचं आहे. कशी व्हिडिओ वाटली ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. समीर पाटील आपल्यासोबत आहे, समीर पाटील ब्लॉग्स. हल्ली मस्त मस्त व्हिडिओ बनवायला लागले. एकदा चॅनल सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब. आवडले असेल तर लाईक करा आणि जास्त शेअर करा. चला भेटू आपण असे का नवीन व्हिडिओ. बाय.